मुख्य शिक्षणाधिकारी म्हणून काम करतोय. शिक्षकांचे प्रश्न सोडवले आहेत. बदली झालेल्या सर्व शिक्षकांचे आदेश काढतोय. बदली झालेल्या सर्व शिक्षकांना आज कार्यमुक्त करणार असल्याची घोषणा मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेएन एस यांनी छत्रपती शिवाजी शिक्षक पतसंस्थेच्या दिवाळी भेटवस्तू वाटप कार्यक्रमात केली. शिक्षकांना कार्यमुक्त केल्याशिवाय गावी जाणार नाही, असं अभिवचन मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेएन यांनी दिलं. ते पुढे म्हणाले की शिक्षण विभागात काम करताना जो आनंद मिळतो तो आनंद कोणत्याही विभागात पर्सनली मिळत नाही. जे काही आम्ही करतोय ते महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढच्या पिढीला बळकटीकरण देतोय. त्यांची जी काही मूल्य आहेत ती पास ऑन करतोय. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. नक्की माझं सहकार्य राहील. छत्रपती शिवाजी शिक्षक पतसंस्थेला नक्कीच भेट देईन, असं आश्वासनही त्यांनी दिलं. छत्रपती शिवाजी शिक्षक परिवाराच्या वतीनं दिवाळी भेटवस्तू वाटप कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. संस्था कामकाजाबद्दल शुभेच्छा देताना त्यांनी शिक्षकांना दिवाळी भेट म्हणून बदली झालेल्या शिक्षकांना आज कार्यमुक्तीचे आदेश देणार असल्याची मोठी घोषणा करून सर्व शिक्षक परिवाराला दिवाळीची मोठी गिफ्ट दिली आहे. त्यामुळे कार्तिकेएन एस, मुख्य कार्यकारी अधिकारी व डॉक्टर सौ मीना शेंडकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षण विभाग यांच्याप्रती शिक्षकांच्यामधून कृतज्ञता व्यक्त होते. या शिष्टमंडळाचं नेतृत्व राज्य शिक्षक संघाचे संपर्क प्रमुख तथा शिक्षक बँकेचे संचालक एस व्ही पाटील यांनी केलं. यावेळी त्यांनी जिल्हा शिक्षक संघाची बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबतची भूमिका ही त्यांच्याकडे स्पष्ट केली. यावेळी संस्थापक चेअरमन एस व्ही पाटील यांनी संस्थेच्या कामकाज अतिशय उत्कृष्ट चालवून सभासदांच्या कौटुंबिक सुखदुःखात सहभागी झाल्याबद्दल सीईओ साहेबांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बाबूराव खोत, एकनाथ पाटील, अर्जुन कराड, बजरंग कुलगुडे, अनिल वरुटे, रामचंद्र माने, नारायण वडाम, शंकर सुतार, डी बी पाटील, कृष्णा सुतार, एम डी पाटील, नारायण पाटील, माणिक शिंदे, प्रमोद भिसे, दिलीप चौगुले, गणेश वासुदेव, माया भिसे, भारती नानसे, संध्या चौगुले, महानंदा पाटील, सविता पोतदार, वंदना माने, संगीता पाटील, रुपाली पाटील, महादेव पाटील आदी उपस्थित होते. हेरवाड प्रतिनिधी, Marathi S News.